हाय हॅलो नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कशा आहात सर्व? मस्त ना आणि मज्जेतच असायला पाहिजे. सो आज आहे Gauri Pujan. सो Gauri Pujan म्हणजे Gauri Pujan होणार त्या दिवसाची सकाळी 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 सात वाजता मस्त वातावरण झालेलं आहे आणि ढगाळ वातावरण, पाऊस पण खूप पडतोय, त्याच्यामुळे ढगाळ वातावरण झालेलं आहे. आणि हे आमचं घर सो खूप छान डेकोरेट केलं आहे, इंटेरियर खूप छान केलं आहे. तुम्हाला जर ही रूम टूर पाहिजे असेल तर नक्की मला सांगा, अगोदरची लिंक पण देते आणि त्याच्यानंतर पण खूप काय काय इंटेरियर करून झाले. सो नक्की कमेंटमध्ये मला सांगा. आणि बघा आजी आणि नातू मस्त असं सीन बघतायत, पाऊस पडतोय त्याचा आणि आजी आणि नातूची खूप मस्ती चालू असते खूप. आणि अक्षित गेला बाप्पाची आरती करायला.
येते येते.
आम्ही पण जातोय, आम्ही सर्व सूप वगैरे घेऊन जातोय, जे लागणार आहेत साहित्य सूप भरण्यासाठी आणि सूप ओसा सूप पूजन करण्यासाठी ते सर्व घेऊन जाणार आहोत. त्याच्यामुळे मग प्रशांतना सांगितलं की अगोदर अक्षितला घेऊन जा आणि अक्षितला जाऊन पाळण्यावर बसायचं असतं आणि त्याला त्याच्यावर बसून झोका घ्यायचा असतो. सो हे वातावरण मला खूप आवडतं. सकाळी उठल्या उठल्या आधी एक राऊंड मारायचा बाहेर आल्यावरती आणि मग कामाला सुरुवात करायची. आणि आता आम्ही जातोय देवघरात, म्हणजे आमचे जिथे देव जिथे गणपती बसतो तो हे आहे मधल्या काकांचा घर आणि देवघर आहे खाली. हे अगोदर अशी घरं नव्हती, अगोदर एकच घर होतं आणि त्याच्यामध्ये तीन रूम होते आणि आता सर्व यांनी वेगवेगळी घरं बांधली आहेत.
तो काय?
काहीतरी विसरली मी, त्याच्यामुळे परत आली आणि सूप आता मी भरते. तर तुम्हाला दाखवते मी सूप कसे कसे भरलेत. फर्स्ट टाइम भरते, सो सर्वांनी सांगितलं असं असं भर, त्याच्याप्रमाणे मी भरते.
सो फ जी नववधू असते म्हणजे नवीन नवीन लग्न झालेलं असतं त्यांचा खूप मोठा पहिला वौसा केला जातो. त्याच्यामध्ये तो वौसा केला की तिला सुहासिनी और तिला खूप संपन्न असं भाग्य मिळावं म्हणून तो वौसा केला जातो. प्रत्येक गावामध्ये वेगवेगळे वौसांची भरण्याची प्रथा वेगळी असते. आमच्याप्रमाणे आम्ही भरतो. सो सर्व इवन एकाच गावामध्ये वाडीवाडीमध्ये पण वेगळी वेगळा वौसा भरला जातो. वौशामध्ये काय काय असतं? पाच प्रकारची पानं असतात, पाच प्रकार प्रकारची फळं असतात, करंडा, वस्त्र, नारळ, ओटी, अजून जे तुम्ही त्याच्या त्याच्यामध्ये पेढा वगैरे काही लावता नैवेद्यासाठी ते त्याच्यामध्ये लावतात. पानांवरती ना हे ठेवतात, पैसे ठेवतात. अशा प्रकारे पो पौशाला हळद कुंकू लावतात, नंतर दोरा बांधतात खाली. वेगवेगळ्या प्र वेगवेगळ्या प्रमाणे वेगवेगळ्या रीतीप्रमाणे सर्वांच्या गावी वेगवेगळे वौसे भरले जातात. इथून खूप छान आमचा गणपती डेकोरेशन पण खूप छान दिसते आणि आमचे गणपती बाप्पा पण खूप छान दिसतात. सो अशा प्रकारे माझा सूप भरून झाला आहे. माझे मला जवळजवळ आम्हाला सात आठ सूप भरावे लागतात. सुपारी ठेवावी लागते. जे तुमच्याकडे भाज्या असतील त्या भाज्या, पाच प्रकारच्या भाज्या, पाच प्रकारची फळं, पाच प्रकारची पानं, नंतर सुपारी, करंडा, हळद कुंकू, तांदूळ, अगरबत्ती, खाण्याची पानं, अजून हळद कुंकू, सुपाला पण हळद कुंकू लावतात, दोरा बांधतात. अशा प्रकारे माझे सूप सर्व भरून झाले. आम्ही लावून ठेवले आणि नंतर मग आम्ही जाऊन रेडी होतो. तोपर्यंत बघा मस्त मस्त पिवळ्या कलरचा पक्षी आला आहे. इथे खूप वेगवेगळ्या प्रकारचे पक्षी येतात आणि घराच्या मागे ना मोर पण येतात. एकदम मस्त पावसामध्ये खूप सारे वेगवेगळ्या प्रकारचे पक्षी येतात आणि इथे पण बघायला पण मिळतंय. इथे बघा एक येलो कलरचा पक्षी आहे. तो पानं आणि झाडांचा कलर पण सेम मॅच झाला, त्याच्यामुळे तुम्हाला तो दिसत नाही, पण जर तुम्ही बघितलात ना एकटक तुम्हाला तो नक्की दिसेल.
आणि त्यानंतर आम्ही घरी गेलो.
घरी सर्व साडी वगैरे काढून ठेवली होती आणि माझी हेअरस्टाईल पण मी अगोदर करून ठेवली होती, जेणेकरून ती घाई व्हायला नको. नंतर मग चला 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 चालू होतं. आणि माझे माझ्या बाबूची आणि आजीची मस्ती बघा.
तोंडाचं बोलक, नाकाचं काय?
नाकाचं शंभराचं नाक.
नाकाचं शंभराचं नाक.
अशा प्रकारे आम्ही आता सर्व रेडी वगैरे होऊन फायनली गौरी पूजनसाठी जातोय. सूप वगैरे आम्ही गणपती बाप्पा बसतो तिथे सर्व रेडी करून ठेवलं होतं, जेणेकरून तिथून सर्व एकत्र निघून जाऊ.
हा ना, माझी पण चप्पल आहे ना खाली, माझी पण चप्पल आहे ना. फक्त सुपामध्ये फक्त फायनल टच द्यायचा बाकी होता आणि त्याच्यावरती रुमाल टाकून आम्ही मग नंतर सर्वजण निघालो गौरी पूजनासाठी. अपेक्षा करते ही व्हिडिओ तुम्हाला आवडले असेल. आवडले तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. तुमच्याकडे पण तुम्ही वौसा केला का? काही वेगवेगळ्या गावांमध्ये वेगवेगळी वौसा भरण्याची और वौसा करण्याची आणि सूप भरण्याची प्रथा वेगवेगळी असते. आम्ही सर्व निघालो आता मस्त रेडी होऊन आम्ही आम्ही आणि हे आम्ही सर्व गजमल्स आहोत. तुम्हाला आम्ही कसे दिसतोय मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आणि हो, नेक्स्ट व्हिडिओ नक्की बघा, तो गौरी पूजनचा आहे. आमची गौरी कुठे आहे, आम्ही पूजन कसं करतो. बाय.